राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया महायोगी श्री चांगदेव महाराज यांचं चरित्र. यांची निर्याण तिथी माघ वद्य तृतीया शके 1298 म्हणजेच इसवी सन 1376. श्री मुधोपंत नावाचे गृहस्थ नारायण डोही या गावात राहत होते. त्यांना सुंदर आणि मोहक असा मुलगा झाला. त्याचं नाव चांगा असं ठेवण्यात आलं. हेच पुढे चांगदेव म्हणून प्रसिद्धी झाले. श्री महिपतीकृत भक्तलीलामृतात असा उल्लेख आहे की चांगदेव हे देवलोकी इंद्रसभेतल्या मरुदगणांपैकी एक मरुदगण होते. इंद्रसभेत बसले असताना त्यांच्या हातून असभ्य वर्तन घडलं. त्यामुळे इंद्रांनी त्यांना शाप दिला की तुला मृत्युलोकी जन्म घेऊन 1400 वर्ष राहावं लागेल आणि पुढे ज्ञानदेवांचा अवतार होऊन त्यांच्या कृपेने तू मुक्त होशील. त्यावेळच्या रिवाजाप्रमाणे चांगदेवांची 5व्या वर्षी मुंज झाली. चांगदेव हे जन्मतःच हुशार असल्यानं संध्या, रामरक्षा, इतर स्तोत्र, पुरुषसूक्त, रुद्र इत्यादी त्यांचं तोंडपाठ झालं. प्रौढ वयात त्यांनी चारी वेदसंहिता, व्याकरण, न्याय, ज्योतिष, भागवत आणि इतर पुराणं या सर्वात निपुणता मिळवली. शास्त्रानं ज्या 14 विद्या 64 कला सांगितलेल्या आहेत त्या सर्व विद्या आणि कला त्यांनी थोड्या अवधीतच आत्मसात केल्या. पण एवढ्यावर त्यांचं समाधान होईना म्हणून योगविद्या शिकण्यासाठी त्यांनी श्री क्षेत्र काशी गाठलं. काशी इथं गेल्यावर त्यांना कळलं की या क्षेत्रात एक मोठं लांबच लांब विवर असून या विवरात एक योगी समाधीस्थ असतात. त्यांनी लगेच त्या विवराचा शोध घेतला, पण त्यांना त्या विवरासमोर मोठमोठे नाग, साप आणि वाघ बसलेले दिसले. पण चांगदेवांना मंत्रतंत्रविद्या माहीत असल्यानं या मंत्रांच्या बळावर त्यांनी साप, नाग आणि वाघ यांचं मुखबंधन आणि दृष्टिबंधन केलं आणि त्या भयाण विवरात प्रवेश केला. आत गेल्यावर श्री चांगदेवांना एक समाधीस्थ योगी दिसले. ते योगी पुरुष समाधी अवस्थेतून बाहेर आले आणि त्यांनी या श्री चांगदेवांची विचारपूस केली आणि त्यांची योग्यता जाणून त्यांनी षटचक्राचं भेदन करून कुंडलिनी जागृत केली.
या अवस्थेत श्री चांगदेव बरेच दिवस होते. त्यामुळे त्यांना अष्टधा सिद्धी प्राप्त झाल्या. त्या योग्यांनी श्री चांगदेवांना योग संप्रदाय चालवण्याची आज्ञा केली आणि या विवरस्थानातून बाहेर पाठवलं. बाहेर येताच त्यांनी काशी गाठलं आणि काही दिवस तिथं वास्तव्य केलं. तिथून ते खानदेशातील तापी आणि पयोष्णी नद्यांच्या संगमावरील शिवमंदिरात आले आणि तिथं त्यांनी कायमचं वास्तव्य केलं. थोड्याच दिवसात त्यांची सगळीकडे प्रसिद्धी झाली. समाधी लावून ती 3 दिवसांनी उतरल्यावर तिथले लोक त्यांच्यासमोर प्रेते आणून ठेवीत. श्री चांगदेव आपल्या योग सामर्थ्यानं सहजच ती प्रेते उठवीत असत. हस्तस्पर्शानं रोग बरा करणे, आकाशमार्गानं ये जा करणे, वाघावर बसून हातात सापाचा चाबूक घेऊन संचार करणे इत्यादी दैवी चमत्कार ते करायला लागले. पैठणला श्री ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्यामुखी वेद बोलवला ही बातमी श्री चांगदेव महाराजांच्या कानावर आली. त्यांना असं वाटलं की आपण 1400 वर्ष जगून काही उपयोग झाला नाही. त्यांनी श्री ज्ञानेश्वर महाराजांची भेट घेण्याचं ठरवलं. पण शिष्य म्हणाले, महाराज, आपण 1400 वर्षांचे आणि ते फक्त 14 वर्षांचे. आपण त्यांना भेटायला जावं म्हणजे थोडा कमीपणाच आहे. आपण त्यांना पत्र पाठवावं. ते त्यांना पटलं आणि त्यांनी कागद, दौत आणि टाक घेतला आणि पत्र लिहायला बसले. पण त्यांच्या पत्राच्या मायन्यातच ते अडकले. श्री ज्ञानेश्वर महाराजांना नमस्कार लिहावं म्हटलं तर ते वयानं फारच लहान आहेत आणि अनेक आशीर्वाद असं लिहावं तर अधिकारानं ते फारच मोठे आहेत. अशी अवस्था झाल्यामुळं मायनाच नाही तर पत्र काय लिहिणार? शेवटी त्यांनी पाकिटात कोरा कागद घातला आणि शिष्याकडून तो ज्ञानेश्वरांना पोहोचता केला. यावेळी श्री ज्ञानेश्वर महाराज हे आपल्या 3 भावंडांसमवेत एका भिंतीवर कोवळं ऊन खात बसले होते. त्या शिष्याला बघितल्यावर श्री मुक्ताबाईंनी भिंतीवरून खाली उडी मारली आणि तो लखोटा घेतला आणि फोडला. आत त्यांना कोरा कागद दिसला. हे बघून श्री मुक्ताबाईंनी शेरा मारला, 1400 वर्षे जगून कोरा तो कोराच राहिलाय. हा शेरा ऐकून श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणाले, मुक्ताबाई, आपण असं बोलू नये. ते आपले आजोबा आहेत आणि एक लक्षात ठेव, कोऱ्या कागदावरच अक्षरं उमटतात. श्री ज्ञानेश्वर महाराजांनी तो कोरा कागद घेतला आणि त्यावर श्री चांगदेव महाराजांना बोध करणाऱ्या 65 ओव्या लिहिल्या. त्यालाच चांगदेव पासष्टी हे नाव आहे. या ओव्या घेऊन तो शिष्य परत श्री चांगदेव महाराजांकडे आला. त्यांनी ओव्या बघितल्या. पहिल्या ओवीतच प्रवेश होईना म्हणून शेवटी त्यांनी श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या दर्शनाला जाण्याचं निश्चित केलं.
1400 शिष्यांच्या लवाजम्यासह श्री चांगदेव महाराज श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या भेटीला आले. तोवर मुक्ताबाई या भिंतीवर कोवळं ऊन खात बसल्या होत्या. श्री चांगदेव महाराज आलेत म्हटल्यावर श्री निवृत्तीनाथ महाराज, श्री सोपानदेव आणि श्री ज्ञानेश्वर महाराज हे त्यांना सामोरे गेले. पण मुक्ताबाई सामोऱ्या गेल्या नाहीत. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मुक्ताबाई, मी तुला कोठून आणू ढाण्या वाघ आणि सापाचा चाबूक? तेव्हा मुक्ताबाई श्री ज्ञानेश्वर महाराजांना म्हणतात, दादा, मी ज्या भिंतीवर बसले ना ती भिंत चालव. मुक्ताबाईंकरिता श्री ज्ञानेश्वर महाराजांनी भिंत चालवली. हे सगळं दृश्य बघितल्यावर श्री चांगदेव महाराज आश्चर्यचकित झाले आणि नंतर ते मुक्ताबाईंना शरण गेले आणि पुढे त्यांच्याकडूनच श्री चांगदेवांना अनुग्रह प्राप्त झाला. श्री चांगदेव महाराज तापी पयोष्णी नद्यांच्या संगमावर असताना चातुर्मास सुरू झाला. चातुर्मासात ते मौनव्रत धारण करून 4 महिने डोळे मिटून राहत असत. सकाळी स्नानसंध्या वगैरे झाल्यावर ते पार्थिव लिंगाची पूजा करीत. शिष्यानं माती मळून द्यायची आणि त्यानं लिंग तयार करायचं. पण एक दिवस शिष्यानं माती मळण्याचा कंटाळा केला आणि त्यानं वाळूतच वाटी पालथी घालून त्यावर माती लिंपून लिंग तयार केलं. नित्याप्रमाणे श्री चांगदेव महाराजांनी या लिंगास आवाहनपूर्वक मंत्राक्षता वाहिल्या आणि ते हातावर घेऊ लागले, पण ते जागचं हालेच ना. त्यांनी डोळे उघडून पाहिलं तेव्हा ते वाटीवर स्थापलेलं लिंग त्यांच्या योगबळामुळं स्वयंभूलिंग तयार झालेलं दिसलं. म्हणून श्री चांगदेवांनी या लिंगावर मंदिर बांधून त्याचं नाव वाटेश्वर म्हणजे वटेश्वर ठेवलं. त्यामुळे श्री चांगदेव महाराजांना चांगावटेश्वर हे नाव पडलं. श्री चांगदेव महाराजांनी अनेक अभंग लिहिले, तसंच तत्वसार या नावाचा 1036 ओव्यांचा ग्रंथ लिहिला. त्यापैकी 405 ओव्याच सध्या उपलब्ध आहेत. अशा श्री चांगदेव महाराजांनी आपल्या जीवनातील बराचसा काळ पुणतांबा या गावी व्यतीत केला आणि माघवद्य तृतीया शके 1298 म्हणजेच इसवी सन 1376 या दिवशी पुणतांबा इथं संजीवन समाधी घेतली. हे होतं चरित्र महायोगी श्री चांगदेव महाराज यांचं. राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.